छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय की जय बोलो, शिवा की जय बोलो, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर रायगडावर आलो आहोत. प्रमोशन असं नाही म्हणणार, कारण हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. जेव्हा पण आम्ही गड किल्ल्यावर येतो, एक वेगळा अनुभव येतो आणि त्यात जर दिग्दर्शक Digpal Lanjekar तुमच्यासोबत असतील तर बरीच माहिती तुम्हाला मिळते जी कदाचित तुम्हाला माहीत नसेल. आणि माझी तर पहिलीच वेळ आहे रायगडावर येण्याची, त्याच्यामुळे मला बऱ्याच काही काही गोष्टी जाणून घ्यायच्या. दिग्पाल सर, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. जय शिवराय.
जय शिवराय.
बरं, खूप गोष्टी जाणून घेण्यासारख्या. आत्ता आपण बऱ्याच फिरूनही आलो. सगळ्यात आधी सुरुवात, आत्ता आपण कुठे आहोत ते मला प्रेक्षकांना सांगायची जास्त उत्सुकता.
आपण आत्ता होळीच्या माळावरती तुम्ही आलात, जर तुम्ही चढून आलात किल्ला, तर तुम्ही उजव्या बाजूला होळीच्या माळावरनं वळलात की तुम्ही पालखी दरवाजाकडे जाता. त्या याच्या पलीकडे पालखी दरवाजा आहे, जिथनं पुरुष योद्धे किंवा पुरुष मानकरी यांच्या पालख्या जायच्या. त्याच्याबरोबर पलीकडच्या बाजूला मेणा दरवाजा आहे, जिथं राजस्त्रिया, मानकरी स्त्रिया, सरदारांच्या स्त्रिया यांच्या येण्या जाण्यासाठी किंवा स्त्री वर्गाच्या येण्या जाण्यासाठी तो दरवाजा वापरला जायचा. त्याच्या पुरुष लोक जिथे उतरायचे, पालख्या जिथे थांबायच्या, त्याच्या अलीकडे मनोऱ्यांपाशी आपण बसलेलो आहोत. असे तीन मनोरे होते, दोन तर तुम्हाला इथे दिसत आहेत आणि मागे याच्या मागे एक मनोऱ्याचे अवशेष आपल्याला सापडतात.
हां. हो.
असे तीन मनोऱ्यांचे अवशेष पण आपल्याला दिसतात. ते तुम्हाला चित्रपटात नक्की पाहायला मिळेल की त्याचं त्या काळचं स्वरूप कसं होतं हे आम्ही कल्पनेने साकारायचा प्रयत्न केला आहे.
वा.
एवढी सुंदर बांधणी तुम्ही पाहिलं की नक्षीदार असा हा अष्टकोनी मनोरा आहे आणि असे तीन मनोरे आहेत. टेहळणीसाठी म्हणा किंवा काय म्हणणार आपण, एक रात्रीचं किंवा दिवसाचं वावरणं, खलबतं, या सगळ्यासाठी याचा कदाचित वापर होत असावा. यात कारंजा असल्याचेही काही ठिकाणी उल्लेख आहेत. आपल्याला ती सगळी सुंदर बांधणी पाहताना रायगडावरती हिरोजी इंदलकरांनी काय पद्धतीचं सुंदर स्थापत्य वापरलं होतं त्याचा अनुभव येतो. म्हणजे इतक्या उंचावर 1312 मीटर उंच बसलो आपण समुद्रसपाटीपासून, तर इतक्या उंचावरती इतक्या सुरेख बांधणीचा एक दरबार, एक राजवाडा, हे सगळं आहे याचा विचार करूनच आपल्याला थक्क व्हायला होतं. आणि मला वैषम्य याचं वाटतं की आजही महाराष्ट्रामध्ये हिरोजी इंदलकरांच्या नावाचं एकही स्थापत्यशास्त्राचं विद्यालय किंवा महाविद्यालय अस्तित्वात नाही.
खरं तर खंत ही खूप मोठी आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत. पण आता तुमची खरं तर रायगडावर येण्याची कितवी वेळ आहे दिग्पाल?
<laughs> असं काही मोजता नाही येणार.
अंदाजे?
अंदाजे 100च्या पुढं.
<chuckles> मी पहिल्यांदा आलो होतो साधारणतः एक 10व्या 11व्या वर्षी आणि नंतर 11वीपासनं माझं जाणीवपूर्वक येणं सुरू झालं.
पहिल्यांदा कधी आला होता?
कारण मी 11वीत असताना निनाद बेडेकर सरांच्या बरोबर, निनाद काका म्हणायचो आम्ही त्यांना, निनाद काकांच्या बरोबर मी पहिल्यांदा रायगडावरती आलो आणि टीनेजमध्ये जो संस्कार झाला रायगड अनुभवण्याचा, जगण्याचा, त्याच्यानंतर तो कंटिन्यू झाला.
खरं तर म्हणतात की सगळ्या किल्ल्यांमध्ये बऱ्यापैकी हा अवघड गड आहे चढण्यासाठी आणि सगळ्याच गोष्टी जर आपण बघितल्या, खूप साऱ्या ऐतिहासिक नोंदी आहेत, काही ऐतिहासिक नोंदी नाही आहेत. एकंदरीत अभ्यास करताना इथे पहिल्यांदा जेव्हा आला होता तेव्हा कुठल्या गोष्टींची उत्सुकता जास्त होती आणि आता कुठल्या गोष्टी कितपत व्यवस्थित छान कळाल्या?
नाही, माझ्या सुदैवाने मी इतिहासाचं विद्यापीठ म्हणता येईल अशा निनाद बेडेकर सरांबरोबरच इथे आलो. तर निनाद काकांनी इथला कणनकण दाखवला. दाखवला म्हणजे तो ना जाणवून दिला की तो ना जाणवून दिला की इथे मुळामध्ये ते असतील किंवा बाबासाहेब पुरंदरे असतील, ते यांनी ही जाणीव करून दिली की इथे महाराज वावरलेत, इथे त्यांची पावलं पडलेली आहेत. तर त्या पावित्र्याने आपण इथे यायला पाहिजे आणि मग अभ्यास करायला पाहिजे की इथे काय घडलं, इथे काय घडलं असेल. मग ज्या गोष्टी जे आपण छत्रपतींचं रामराज्य म्हणतो, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे रामराज्य इतकं सुंदर होतं असं म्हणतो आपण, तर ते छत्रपतींचं रामराज्य हे जिथे घडलं, जिथे त्यांनी उभं राहून विचार केला, जिथे बसून विचार केला, तर त्या जागा कशा होत्या, काय होत्या आणि त्यांनी कशा निर्माण केल्या, या सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे असं मला जाणवतं. हा मूळ किल्ला छत्रपतींकडे नव्हता, हा जावळीच्या मोऱ्यांचा किल्ला, रायरी नाव होतं त्याचं. तर तो मोऱ्यांचं जे बंड होतं स्वराज्याविरुद्ध, ते मोडून काढताना छत्रपतींनी ताब्यात घेतला आणि नंतर तख्ताची जागा म्हणून त्याला मान्यता दिली आणि त्यानंतर इथे राजधानी उभी राहिली स्वराज्याची. त्या दृष्टीने हा सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र किल्ला ठरतो. त्या पावित्र्याने आपण तो किल्ला पाहिला पाहिजे, त्या अभ्यासाने आणि गांभीर्याने पाहिला पाहिजे असं मला वाटतं.
बरं, तुम्ही आत्ता मगाशी सांगता सांगता म्हणालात की तिथे बसून तुम्ही फर्जंद लिहिला होता 5 तासात आणि तेही. किती स्पेशल जागा आहे तुमच्यासाठी आणि अशा कुठल्या कुठल्या किल्ल्यांवर तुम्ही असे तुमची एक म्हणतात ना एक स्वतःची जागा असते जिथे तुम्हाला शांतपण जाणवतं आणि तिथे तुमचं लिखाण जास्त बहरतं, अशी ह्या किल्ल्यावरचीही आणि ह्याच्या आधीही कधी दुसऱ्या कुठल्या किल्ल्यावरची अशी स्पेशल जागा तुमच्यासाठी आजपर्यंत?
या किल्ल्यावरची स्पेशल जागा काय, आयुष्यभराची स्पेशल जागा ती आहे, कारण तिथे मला फर्जंदाचा प्रसाद मिळाला. म्हणजे ती खूपच सुरस आणि रम्य कथा आहे, ती वारंवार मी सांगितलीच आहे की फर्जंद कसा लिहिला गेला आणि कसा आशीर्वाद मिळाला, तर ती ती समोरची जागा आहे, टकमक टोक ज्याला आपण म्हणतो. आणि तिथेच एक पुढे गेलात तुम्ही की अक्षरशः जिथनं कडेलोट होऊ शकतो अशा ठिकाणी मला एक सुंदर जागा सापडली आहे, जी थोडीशी खुर्चीसारखी बनली आहे पण नैसर्गिकरित्या. तिथे टेकून तुम्ही बसलात की तुम्हाला समोर असं फक्त होरायझन दिसतं, कारण तिथे ती नाळ तुटते.
डोंगराची आणि मधनं एक खूप मोठी जागा येते.
हं.
खरं तर आपल्याला सगळ्यांना तिथे न्यायचं होतं मला, पण आता वेळ पुरणार नाही.
हं. <chuckles>
तर तिथून तुम्ही पाहिलं की काही वेळात तुमची समाधी लागते, असा माझा अनुभव आहे. म्हणजे समाधी म्हणजे एक विचारांची दिशा, शैली हे सगळं लागतं आणि मग तुम्हाला अनेक गोष्टी जाणवत जातात.
हं. हं.
हा माझा अनुभव आहे. दुपारी 2 वाजता 3 वाजतापासून बसलं की संध्याकाळी 5-5:30 वाजता ना ते आभाळ असं रंग उधळायला लागतं.
हं. हं. हं.
भगवे, केशरी, निळे असे खूप सुंदर रंग तुम्हाला बघायला मिळतात तिथे आणि मग सूर्यनारायण हळूहळू अस्तंगत होतो.
हं. वाह!
फार सुंदर दृश्य असतं आणि ते अनुभवायला म्हणजे मी हजारो जन्म घ्यायला तयार आहे.
हं. अर्थात, कारण ते खूप सुंदर आहे. तुम्ही जेव्हा वर्णन करता तेव्हाच ते आम्ही असं अनुभवतो. पण आज खरं तर या सिनेमाच्या निमित्ताने मला इथे यायला मिळालं. बऱ्याच गोष्टी नव्याने कळल्या. आजचा एक अविस्मरणीय अनुभव म्हणजे खरं तर म्हणतात ती शिवाजी महाराजांची जन्मभूमी ते कर्मभूमी म्हणजे शिवनेरीपासून आलेली पालखी आज खरं तर इथे आली रायगडावर आणि ती वाहायची एक वाहायचा मान मिळाला तुम्हाला. तुम्ही त्या पालखीचे भोई झालात. तो एक अनुभवही खूप वेगळा असतो ना, कारण मला असं कळलं की 14 वर्ष झाली आता हे इथे इथपर्यंत ती पालखी येऊन. सो तो आज अनुभव तुमच्या सिनेमाच्या टीमसाठी होता खास. ते तुमच्यासाठी किती स्पेशल होतं आणि मी बघितलं बराच वेळ ते सगळं आपण सगळेजण अनुभव होते. तो एक अनुभव खास होता आजचा रायगडावर.
अगदीच तो खास होता. ही पालखी मी माझ्या आयुष्यात तिसऱ्यांदा खांद्यावर घेऊ शकलोय. 3 वेळा मी या शिवरथ यात्रेमध्ये सामील होऊ शकलोय. प्रत्यक्ष रायगडावरती आपल्या धन्याची पालखी खांद्यावर घेण्यासारखं सुख, आनंद आणि पुण्य कुठलंही नसू शकतं असं मला वाटतं.
हं. हं, हं. बरं, सिनेमाविषयी तर आपण बोलतोय. छत्रपती शिवाजी महाराजांवरच्या तुम्ही आता अष्टकमध्ये बऱ्याच बऱ्याच गोष्टी, बरेच बरेच वेगवेगळे पैलू आत्तापर्यंत मांडलेत. छत्रपती संभाजी महाराजांवर या सिनेमामध्ये कुठल्या गोष्टींवर जास्त फोकस केलेला आहे किंवा कुठली गोष्ट विचार करून हा सिनेमा केला?
छत्रपती संभाजी महाराजांच्या सिनेमामध्ये सिनेमाच्या नावातच तुम्हाला गोष्ट लक्षात येईल की shivrayancha chhava असं नाव आहे.
हं. हं.
छावा म्हणजे छोटं पिल्लू म्हणा किंवा जो जो पुढे येऊन सिंह होणार आहे.
बरोबर. हं.
तर ते पिल्लू नाही आहे, तो छावा आहे.
हं.
त्याच्यामध्ये ते गुण आहेत. ते गुण कसे मोठे होतात, ते गुण सिंहाने म्हणजे नरसिंहाने, छत्रपती शिवाजी महाराजांनी कसे मोठे केले आहेत, आऊसाहेबांनी कसे मोठे केले आहेत, ते गुण वाढवायला त्यांची शिकवण, त्यांचे संस्कार कसे कारणीभूत ठरले आहेत, या सगळ्याची गोष्ट शिवरायांच्या छावामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
हं. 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 बरं, गड किल्ल्यांवर आल्यावर तुम्ही एक गोष्ट किंवा एखादा अनुभव नेहमी सांगता. आल्यावर तो एक वेगळा अंगात भिनतं आपल्या. आज तुम्हाला काय वाटलं? आणि प्रत्येक वेळेला तुम्ही म्हणता की महाराजांचा आशीर्वाद येतो, तो तुम्हाला दिसतो, तुम्ही कुठल्याही गोष्टींमधनं तो अनुभवता. आज असा कुठला अनुभव आला किंवा ह्या सिनेमाच्या निमित्तानं तुम्हाला कुठला वेगळा अनुभव आला शूट करताना?
या सिनेमाचं शूटिंगच इथे सुरू झालं.
हं.
पहिला शॉट जो घेतला सिनेमाचा तो टकमक टोकावर घेतला.
हं. वाह!
ह्या माझ्या दृष्टीने एक वर्तुळ पूर्ण झाल्यासारखं आहे की पहिला शिवाजी महाराजांवरचा चित्रपट फर्जंद मी तिथेच बसून लिहिला आणि शंभू महाराजांवरचा पहिला चित्रपट त्याचा पहिला शॉट मी इथे घेतला.
एक्झॅक्टली. हां. हां. वॉव! सुपर.
तर हे एक वेगळ्या प्रकारचं वर्तुळ पूर्ण झालं आहे असं मला वाटतं.
हं.
तो आशीर्वाद घेऊनच पुढे मार्गक्रमण करावे असं मला वाटतं.
हं.
बरं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. शिवराज अष्टकमधलंही पुढचं पान काय आहे किंवा आणखीन पुढचा सिनेमा काय याची सगळ्यांना उत्सुकता आहे. ह्याच्यासोबतच मुक्ताई आमच्या भेटीला येणार आहे. सो ते एक वेगळं जबाबदारी एक आहे तुमच्यावर. सो त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
त्याबद्दल आपण जेव्हा आळंदीत भेटू तेव्हा मी तुम्हाला सांगेन.
बरोबर, हरकत नाही, काहीच हरकत नाही. पण आता तुम्ही म्हणालात दिग्पाल सर की रायगड खूप अनुभवण्यासारखा आहे. बऱ्याच गोष्टी आत्ता तुम्ही मला एका वेगळ्या ठिकाणी आणल्यात, इथून बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्ही म्हणाले एक रायगड सफर होणार आहे का? करूया आपण रायगड सफर एक्सप्लोर.
मला अगदीच आवडेल. तुम्हाला जर यायची आणि कष्ट करून फिरायची तयारी असेल तर मला अगदीच तुम्हाला रायगड दाखवायला आवडेल.
आणि या सिनेमाच्या निमित्ताने खरं तर आम्हाला इथे यायला मिळालं, आमचं महत्भाग्य आणि असे बऱ्याच चांगला अनुभव, अविस्मरणीय अनुभव आम्हाला घेता आला. Digpal sir, thank you so much आणि या सिनेमासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.